अमृतरूपी काव्याचे पहिले प्राशन करण्यासाठी माझे चॅनल RASABHARIT KAVYA subscribe करा. आज मी आपणा संत जनाबाई संत जनाबाई यांचा मनाला भावणारा आजचा अभंग क्रमांक चार मी आपणापुढे सादर करणार आहे. आता पंढरीची सावळी विठाई म्हणजे दीनदुबळ्यांची दीनदुबळ्यांना दीनदुबळ्यांची आई. आणि एवढंच काय, त्यांच्या सुखदुःखात जाणून घेणारी ती माऊली होती आणि त्याच माऊलीची निस्सम भक्त संत जनाबाई होती. एवढंच काय, ती नामाची दासीसुद्धा होती. तर त्यांचा तो हा पुढचा अभंग पहा. विठोबाची कीर्ती महापातके जळती, विठोबाची कीर्ती महापातके जळती, सर्व सुखाचा गर उभा असे विटेवर, सर्व सुखाचा गर उभा असे विटेवर, आठवता पाय त्याचे मग तू या भय कैशी, आठविता पाय त्याचे मग तू या भय कैचे, काया वाचा मना भाव जने म्हणे गावा देव, काया वाचे मना भाव जने म्हणे गावा देव, जने म्हणे गावा देव, जने म्हणे गावा देव. अशा प्रकारे संत जनाबाईचा अभंग मी आपणापुढे सादर केला आहे. तो अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक व शेअर करा.